काय विषय ती मांडा.
आम्ही सर्व तुळजापूरच्या महिला असून आम आम्ही सर्व म्हणजे सर्व महिलांची एकच मागणी आहे की यात्रा मैदान व्हावं आणि ते अगदी मंदिरापासून एकदम जवळ असावं, जेणेकरून जे लांबून भाविक दर्शनासाठी येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये आणि त्यांची सोय व्हावी जवळ, म्हणून यात्रा मैदान व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला प्राधिकरणादरम्यान गट क्रमांक एकशे अडतीस ऑब्लिक एक या जागेवर प्राधिकरणादरम्यान भूसंपादित झालेले असून सुद्धा तेथे अद्यापही यात्रा मैदान झालेले नाही. तरी तेथे यात्रा मैदान व्हावं आणि भाविकांची सोय व्हावी अशीच आम्ही आम्हा सर्व महिलांची मागणी आहे या ठिकाणी. म्हणून आम्ही येथे सर्व महिला आलेलो आहोत. यांनी तरी आम्ही आपले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांची भेट घेऊन त्यांनाही आम्ही सर्व महिलांनी निवेदन दिलेलं आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला आता आशा वाटते की हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आम्हा सर्व महिलांना आशा वाटते.
तुम्ही उपोषणाचा इशारा दिला होता.
हो, आता इथून जर काहीही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोष उपोषण करणार आहोत सर्व महिला.
तीन तारीख तीन
तीन
यात्रा यात्रा
तुमचा मूळ मुद्दा
उद्याच्या यात्रा मैदानासाठी
मैदानासाठी यात्रा मैदानासाठी अडथळा नेमका कोणाचा आहे आणि तुम्ही अं, काय निवेदन दिलं होतं? मागणी तुमची नेमकी कशासाठी आहे? अडथळा कोणाचा आहे?
अडथळा इथे तसा कुणाचाही नाही, वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही.
फक्त भाविकांचा त्रास होण्या होतोय म्हणून करायचं.
हे कसं, हा जो भूभाग आहे एकशे अडतीस ऑब्लिक एक हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे ती मंजूर झालेली असून सुद्धा तेथे यात्रा मैदान झालेलं नाही. मग का झालं नाही? मग तेथे व्हावं हीच आमची मागणी आहे. यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान ह्या जागेवर व्हावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सध्या ती मैदान कुणाच्या ताब्यात आहे मग?
ते यात्रा मैदान मूळ मालकांच्या ताब्यात आहे.
मग तुमचा उद्यापासूनचा काय निर्णय आहे? उपोषण
आता आम्ही उद्यापासून उपोषण करणार
कुठे?
तहसील कार्या कार्यालयासमोर.
किती महिला बसणार आहेत तुम्ही? चाळीस.
जवळजवळ चाळीस ते पन्नास महिला असतील तेथे उपोषणाला.
नाही, त्याचं भूसंपादन झालंय म्हणताय तुम्ही.
त्याच
भूसंपादनाचे पैसे त्या मूळ मालकाला दिले गेलेत का? अं, किंवा अं, ते देऊनही ती जागा अं, यात्रा मैदानासाठी दिली गेली नाही, नेमकं काय आहे त्याच्यामध्ये?
मूळ मालका मालकाशी आपल्याला काहीही तिथे संबंध येत नाही. फक्त आपली मागणी शासनाकडे आहे की शासनाने येथे हे करून द्यावं, यात्रा मैदान करून द्यावं.
नाही, आपण यात्रा मैदानासाठी थेट उपोषणाला बसताय असं इशारा देताय, नेमकं तुमची भूमिकाच कळत नाही. नेमकं एवढं टोकाच्या भूमिकाला जायची गरज काय?
सर.
नेमकं टोकाची भूमिका घ्यायचं कारण की ज्याच्यासाठी आपण मागणी केलेलं आहोत आणि आतापर्यंत जे काय तिथं मंजूर होतं की पार्किंगची जागा म्हणून, तर आता तिथं सध्या नाही आहे म्हणून सनी ह्या टोकाला जायचं आहे. कारण आतापर्यंत निवेदन दिलं आणि जे काय महिला आहेत ते सगळ्या महिलांनी जाऊन गाठभेट घेऊन आले, तर तरी पण त्यांनी शासन मनावर घेईना. तर ह्यासाठी हा आम्ही पाऊल उचलायला लागलो की नाही जर झालं, आम्ही आज या आता आज तुम्हाला पत्रकारांना आम्ही निवेदन देताना आज हे आम्ही वाट बघतोय आणि उद्याच्याला जर आम्हाला जर नाही कळालं की हे नाही म्हणून, तर आम्ही तो पाऊल उचलणार आहोत.
नाही, सध्या ती जागा खुली आहे का अतिक्रमण झालेलं आहे त्याच्यावर?
खुले आहे, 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 खुले आहे, आहे खुले काय, पण त्याच्यामध्ये अजून पार्किंग हे नाही.
खुले आहे.
भावे आमचा आमच्यासाठी कुणासाठी नाही आहे हे, की पुजारासाठी नाही का घरगुती कुणाच्या महिलांसाठी नाही, फक्त भाविकांसाठी आमची हे तक्रार आहे. फक्त भाविकांना त्रास होतो तिथं पार्किंगला तेवढा लांब जा ये, पुन्हा रिक्षा करा, लहान मुलांना अपंग लोकांना जे काय त्रास होत आहे ते आम्हाला बघवत नाहीये, म्हणून आम्ही तो ती मागणी करत आहोत. तर हे निवेदन आमचं मनावर घेऊन आणि लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा ही नम्र विनंती शासनाला.